पद्धतीने शेतकरी राजा दिल्लीमध्ये एक वर्ष लढला आणि शेवटी या सरकारला झुकवलं. त्याचबरोबर महाराष्ट्र देखील कुठे मागे राहिलेला नाही. 1 लाख शेतकऱ्यांचा लॉंग मार्च जेव्हा 5 दिवस चालत विधानसभेवर घेरावसाठी निघाला, तेव्हा हे सरकार कुठेतरी झुकलेलं आहे. आणि ह्याचबरोबर तुम्हाला देखील लढावं लागेल. लढल्याशिवाय काहीच मिळत नाही. ह्यामध्ये मोठ्या संख्येने महिला आहेत. महिलांना माहीतच असेल का जोवर बाळ लढत नाही तोवर आई दूध पाजत नाही. तुम्हाला लढावं लागेल आणि तेव्हाच सरकार तुम्हाला तुमचा हक्क भेटेल. मला सांगायचं आहे की या आंदोलनामध्ये शिक्षक वर्ग देखील सामील आहे. ह्या जगाला, या तरुणांना जर पुढचं भविष्य दाखवायचं काम केलं असेल तर शिक्षकांनी केलं असेल. आणि आज तो शिक्षक रस्त्यावर उतरलेला आहे. ह्या सरकारला लाज वाटली पाहिजे की आजचा चौथा दिवस आहे आंदोलनाचं, पाचवा दिवस आहे आंदोलनाचं. तात्काळ सरकारने नमलं पाहिजे. सरकारचं जरी मताचं राजकारण असेल तरी ह्या शिक्षकांच्या मागे आम्ही तरुण पिढी शिक्षकाच्या पाठी ठामपणे उभे आहोत. इथला विद्यार्थी वर्ग शिक्षकाच्या पाठी ठामपणे उभा आहे. ज्यावेळी आमचा शिक्षक संपावर जातो, ज्यावेळी आमचा शिक्षक वर्ग आंदोलन करतो, त्यावेळी विद्यार्थ्यांनी काय शिकलं पाहिजे हे सांगण्याची वेळ इथल्या तरुणांना आलेली आहे. आणि तुम्हाला सांगायचं आहे की आज इथला कामगार वर्ग आणि सरकारी कर्मचारी वर्ग रस्त्यावर उतरलेला आहे. जेव्हा जेव्हा मोर्चा आणि आंदोलन सरकारी कार्यालयावर येते तेव्हा तेव्हा इथला कर्मचारी वर्ग पळून जातो, आंदोलनाला घाबरतो. परंतु आज हाच कर्मचारी वर्ग स्वतः आंदोलनाला उतरलेला आहे आणि आमच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या लाल बावट्याच्या वतीने आम्ही 100% जाहीर पाठिंबा देतो. वेळ आली तर आम्ही यांच्यासोबत सर्वांना जुन्या रस्त्यावर उतरणार आहे. अरे लढेंगे! कमाने वाला, कमाने वाला, लूटने वाला, अरे लूटने वाला, नहीं जमाना, नहीं शोषण अत्याचार, आम्ही लढायला हो तयार. एकच मिशन, एकच मिशन. जोर जुलुम के टक्कर में संघर्ष हमारा नारा है.